नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या देशभरात निवडणुकीचं जे वारं आहे ते जोरदार वाहू लागलं आणि अशामध्ये सध्या मी सोलापूर लोकसभा मतदारसंघातला एक गाव म्हणजे कामती या ठिकाणी आहे. इथल्या जनमानसांचा कौल नेमका कुणाकडे आहे? भाजपचे राम सातपुते असतील महायुतीकडून किंवा महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे असतील किंवा त्याचबरोबर वंचित आघाडीकडून एक उमेदवार देण्यात आला आहे राहुल गायकवाड, त्यांच्याबद्दल काय वाटतंय लोकांना, इथल्या जनसामान्यांचा कौल काय आहे तो आपण या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय निवांत बसलाय, काय गप्पा चालू आहे त्या?
<laughs> काय नाही, परपंचच हो.
सरपंच काय चाललंय का व्यवस्थित?
हा, परपंच व्यवस्थित आहे, त्याचं काय सुद्धा नाही.
काय तुमच्या गावात निवडणुकीचं वारं काय म्हणतंय?
काय आता अजून काय कळलं नाही, अजून काय खुलासा नाही, कोण बोलतच नाही. उगा आपण काय म्हणू,
काय वाट कमळ हाताचा पंजा, काय वाटतंय?
काय अजून काय सांगितलंच नाही कुणी, बोललंच नाही तर आम्ही काय सांगायचं होय हो?
कोण सांगतंय? कोण आलंय या गावात?
आम्ही वाघोलीच आहोत.
वाघुलीच आहे वा नाही,
तुम्ही इथलं नाही का?
नाही, वाघोली आम्ही दोघं इथली दोघं.
आम्ही वाघोली जाऊ.
काय राजकारणाबद्दल काय वाटतंय?
हो का, ही वाघोली आहे कामती.
राजकारणाबद्दल बरं असू द्या की, राजकारण तर सेमच आहे की सगळीकडे. काय वाटतंय राजकारणाबद्दल?
आता काय आता आता आपल्याला काय कळायचं, जग कसं जगाच्या
अजून अजून काय
थांबा इकडे,
मागे आपण जायचं
अजून काय निर्णय लागला नाही.
थांबा थांबा जरा साईड.
आहे, जगाच्या मागे आपण जायचं.
शरद पवारांबद्दल काय वाटतंय?
अजून काय निर्णय लागला नाही हो. त्याचं काय अजून कोण उलगडाच केला. पहिलं मग एक दहा बारा सकाळी प्रणिती शिंदे आली होती वाघोलीला.
प्रणिती शिंदे, बर.
त्यांनी काय काय सांगितले गावातलं, हे रस्तं बिस्त करून देते म्हणून असं काय तर सांगून गेलेत त्यांनी. लोक बी जमली होती बरीच.
मोदींबद्दल काय वाटतंय?
मोदींबद्दल अजून आपल्याला काय वाटत नाही त्याचं. हम्म.
दोन टर्म निवडून दिलं होतं.
नाही.
नाही. नमस्कार, काय वाटतंय राजकारणाबद्दल?
नमस्कार. दोन टर्म आम्ही भाजपला दिलं, आता देणार नाही.
देणार नाही मग आता कोणाला?
नाही. भाजप, प्रणिती शिंदे, भाजप, हे काँग्रेस.
प्रणिती का काँग्रेसच्या?
हो,
काय भाजप भाजपला का नको?
नकोच आम्हाला.
हम्म.
एक एकाही वेळेस खासदार येत नाही आमच्यात.
हम्म. कोण आहेत खासदार?
हां, जय सिद्धेश्वर स्वामी.
हम्म.
पाच वर्ष त्याच्या अगोदर ना हे होते बनसोडे, शरद बनसोडे, एकदाही आले नाहीत.
बनसोड. हम्म.
आणि काय विकास केला?
काय सुटले नाहीत का प्रश्न? विकास नाही का झाला?
विकासच नाही झाला, विकास नाही झाला.
हम्म. मग प्रणिती शिंदेना किती टक्के होईल मतदान तुमच्या गावात?
आमच्या गावातून सत्तर टक्के होईल.
सत्तर टक्के. बर, या ठिकाणी आणखीन काय? नमस्कार, काय प्रणिती शिंदेना मतदान सत्तर टक्के होईल म्हणतात, काय वाटतंय?
होईल.
होईल? काय वाटतं सध्याची राजकारणाची स्थिती पाहिल्यावर कसं वाटतं?
राजकारण ते ती म्हणजे कसं आता तुम्हाला सांगू, मी काय आता माझ्या चौकात दोन तीन दुकानचं धंदेवाला माणूस आहे मी. चौकातच कसं आहे हे जरा ग्रामीण भागात शेतकऱ्याला जरा भाजपने ही केलेलं ना,
काय केलं?
काय दिले ते दोन हजार रुपये मग ती काय चार महिन्याला देते एवढंच.
हम्म.
पण शेतकऱ्याला लय तकलीफ दिली आहे ना.
तुमचं कशाचे दुकान आहे?
माझं समोरचं पान दुकान शाही मोबाईल
कसं चाललंय मग ती?
बाबा ही आता माझा मुलगा ना,
कसं तुमचं व्यवस्थित चाललंय?
हे माझे व्यवस्थित हो, पण बाकीच
तुमचं मतदान कोणाला असेल?
मी तर पहिल्यापासून भाजप शिवसेनेचा माणूस आहे, पण ह्या वेळेला बदलाचा प्लॅनिंग आहे माझा.
बदलणार आहे? बर, नाद आहे.
असा नाद आहे माझा. मी तर पहिल्यापासून भाजप शिवसेनेचा, पण आता मी आता कसं थोडस कमजोर म्हणून बदलाचं प्लॅनिंग आहे.
हम्म. का बदलायचं?
बाकीची परिस्थिती बघावं लागेल ना.
हम्म. सगळ्यांचा विकास झाला पाहिजे.
बरोबर आहे.
बर, यामुळं परिवर्तन. आणखीन काही इथं मंडळी आहेत. खरं तर सत्तर टक्के मतदान होईल प्रणिती शिंदे यांना म्हणतायत. काय दुधाला आहे का दर?
दुधाचा भाव आहे का सांग की.
दुधाच्या किटल्या दिसते ती नाही.
नाही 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 दुधाला रेट
काय वाटतंय, कसं राजकारणाची स्थिती काय वाटते?
काय म्हणजे
अरे सांग की तुला दुधाचा भाव कशामुळे?
अहो निवडणुका आल्या तर निवडणुका, काय निवडणुकांबद्दल काय वाटतंय?
दुधाला भाव नाही. हा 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 दुधाला भाव नाही. काय नाही, मोदी सरकारला द्यायचं नाही मत.
द्यायचं नाही?
नाही नाही द्यायचं.
कुणाला द्यायचं मग?
परमित आहे शिंदेला द्यायचं.
का द्यायचं नाही मोदीला?
का द्यायचं नाही? मला दुधाला भाव नाही, शेतीला भाव नाही, उत्पन्नाला भाव नाही.
किती भाव आहे दुधाला?
वीस रुपये बावीस रुपये भाव बसतोय.
परवडतंय?
परवडत नाही म्हणून तर द्यायचं नाही ना.
कोण मग प्रश्न कोण सोडवल? दुधाला कोण दर देईल?
काँग्रेस सरकारशिवाय पर्याय नाही.
काँग्रेस सरकार.
तुम्ही बोला बोला तुम्ही.
काँग्रेस सरकारशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
हा, आजकाल दुधाला हमी भाव काय नाही. सत्तावीस रुपये दुधाला भाव होता, अठ्ठावीस रुपये होता, आता डायरेक्ट बावीस रुपयावर आलाय.
हम्म.
कसं शेतकऱ्यांनी जगायचं मला सांगा.
हम्म.
दुधाचा भाव आता नाही, मग शेतकऱ्यांनी खायचं काय?
हम्म.
हा, सध्याला पाणी प्यायला नाही. आजपर्यंत कुठला खासदार आला सांगा कामती गावात?
हम्म.
सध्याला हिरी कोरड्या येत्या. शेतकऱ्यांनी काय खायचं? कुठला खासदार आजपर्यंत विचारायला आला नाही कामती गावात. दहा वर्ष झालं. हा, पस्तीस छत्तीस रुपये दुधाचा भाव डायरेक्ट वीस बावीस रुपये केलं. सुगराचं रेट आहे असं इथं बावीसशे पंचवीसशे रुपये सुगराचं रेट आहे असं. साडेतीन हजार रुपये पेंड आहे. घालायचं कसं शेतकऱ्यांनी सांगा? गाई म्हशी कशा आणायच्या, कशा जगवायच्या? चारा काहीच नाही, दुष्काळ पडला, चारा काय नाही, कसं जगायचं सांगा?
दुष्काळ पडलाय.
आजपर्यंत एकदा सुद्धा खासदार आले नाहीत. सिद्धेश्वर स्वामी एकदा सुद्धा कामती गावात बघायला सुद्धा आले नाहीत. बाबा कामती गाव कसं आहे आणि कसं नाही ते, मग कसं आम्ही मतदान द्यायचं?
हम्म.
आता आम्ही जनतेने ठरवलं ह्या वेळेस प्रणिती शिंदेला निवडून आणायचं म्हणजे आणायचं, शंभर टक्के.
प्रश्न सोडवतील का?
रिपोर्टिंग चालू आहे.
शंभर टक्के प्रणिता ही जनतेतून शंभर टक्के प्रश्न सोडवणार आहे.
हम्म. सोडवणार.
हा, आम्हाला फुल गॅरंटी आहे.
बर. परवा हम्म.
हा.
परवा फडणवीस आलते. या या बोला तुम्ही. बोला की बोला तुम्ही सांगा. फडणवीस आलते परवा, ते म्हणले ही निवडणूक राम सातपुते आणि प्रणिती शिंदेची नसून मोदी आणि राहुल गांधीची आहे. काय वाटतंय?
नाही नाही यावेळेस बदल झाला पाहिजे, कारण का अ, स- अ, मोदी जे जाहीर करतेत जाहीरनामा ते अ, गरीब लोकांपर्यंत आजपर्यंत पोहोचलेलं नाही आहे.
हम्म.
खालच्या लोकांपर्यंत अजून गरिबांपर्यंत एक सुद्धा सुविधा नाही.
हम्म.
त्यामुळे यावेळेस बदल झाला पाहिजे.
हम्म. सध्याचं राजकारण कसं वाटतंय?
सध्याचं राजकारण हे खूप अ, म, हे चालू आहे, म, म, काँग्रेसकडे जरा जा- जास्त वळण आहे.
जास्त.
हम्म.
ठीक. आणखी काय? नमस्कार काका, काय वाटते निवडणुकांबद्दल, काय वाटतंय आता?
निवडणूक काय मॅडम, हे सगळं पा- भाजपवाले थोडं हे आहे सगळं काय सु कुठल्या सुखसुविधा नाहीत, काय नाही काय नाही गरिबाशींचं.
माझ्या मनात काय आलं नाही ना, मग काय बोललो तीच
हम्म. हम्म.
बदल ह्यावेळेस होणार आहे मॅडम.
बोललो.
बदल होणार.
हा, बदल होणार.
हा, महाराष्ट्रात तर बदल होणारच शंभर टक्के.
हम्म.
महाराष्ट्रात वर आम्हाला फक्त मोदी पाहिजे, वर
हम्म. वर मोदी पाहिजे.
हा, वर मोदी पाहिजे.
बर. नमस्कार, कुठं निघालाय?
नमस्कार. निघालोय लग्नाला.
काय निवडणुका आल्या त्या, काय वाटतंय?
अं, निवडणूक आल्या त्या हाय गेली निवडणुकीच्या तयारीत.
तिकडं बघ. हम्म. काय कमळ फुलल का हाताचा पंजा, काय वाटतंय?
हा, कमळ फुल.
कमळ.
हा.
बर. मोदी सरकारला आहे काय मतदान?
हा, मोदी सरकारला आम्हाला गॅस दिलं, घरकुलं दिली, आणखीन तीन महिन्यातनं दोन हजार रुपये देते ते.
आता ही म्हणते ते की काँग्रेसच्या काळात गॅस स्वस्त होता, आता महाग झालाय.
अं, काँग्रेसच्या अं, काळात आम्हाला गॅसच नव्हता.
नव्हता, गॅसच नव्हता, आता महाग असं ना गॅस आहे.
हा, मग असा गॅस आहे. हा.
सोलापुरात कोण निवडून येईल? राम सातपुते, प्रणिती शिंदे त्या?
शिंदे येईल.
प्रणिती शिंदे.
शिंदे.
अहो प्रणिती शिंदे काँग्रेसच्या इथे.
आ- असं ना खरं, आता काय आ- आमचं एक त्यांना आहे म्हणून दुसऱ्यांचं आहे काय त्यांना?
अच्छा, तुम्ही अं, मोदी सरकार.
दिसता का? हा.
बर, पण दुसरे जे आहेत ते प्रणिती शिंदे.
काय ते शिंदे. हा.
बर. आजी नमस्कार, कुठं चाललाय? काय बरं आहे का? गुडघं बिडगं दुखते का?
काय
काय निवडणुका आल्या त्या, काय वाटतंय?
काय नाही, छान वाटते का?
काय इष्टी फुकट असेल तुम्हाला?
हाय.
मग फिरता का इकडं तिकडं लिकीच्या गावाला?
नाही, लग्नाला आल्या ना तुझं लग्न आले.
लग्नाला आलाय. बर बर. काय वाटतंय मग, हाताचा पंजा, कमळ, कुणाला आहे मतदान?
आता तुम्ही कोणाला सांगताय त्याला?
आम्ही सांगायचंय, आम्ही तुम्हाला विचारायला आलोय हो.
सांगायला नाही.
बर, जेवण केलंय ना?
केले, नाश्ता झाला.
हं, ऊन लय पडते.
नाही, आता लग्नात चालू इथं काय मंगल नाते.
बर, लग्नाला चाललंय, पोट भरून जेवताय मग लग्नात. तर आणखीन काही माणसं या की. हाय का मतदान?
का हो, काय वाटतंय निवडणुकांबद्दल?
निवडणुकाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, काय
हा
काय वाटत नाही?
काय वाटत नाही.
माणूस जनावर.
नमस्कार. काय अं, काय जण म्हणते ते मोदी सरकारला निवडून देणार आहे, काय ही अवस्था कसली झाली?
असं द्यायचं त्याला काय, शेतकऱ्याच काहीच केलं नाही त्याने.
हम्म.
शेतकरी शेतकऱ्यांची तरी इच्छाच नाही.
हम्म. राम सातपुते, प्रणिती शिंदे त्या कोण करल काम?
परमेश्वर शिंदे करत.
तुम्हाला काय वाटतंय? हे तर म्हणतात प्रण इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे.
कोणी काम करणार नाही. स्वतःचे खिसे भरणारे आहेत,
हम्म.
स्वतःचे खिसे भरणारे पुढारी आहेत.
हम्म.
तिथं आता पाण्याचा वास सुटलाय त्या.
नाही, इथं दिसतंय, इथं चिखल झाला एवढा मोठा.
आता तुम्हीच पडला होता.
हम्म.
तुम्ही तुम्हीच पडला होता, पडला का नाही?
<laughs> होय की?
मग ती राम सातपुतेला सांगा, प्रणिती शिंदेला जाऊन सांगा कामतीची अवस्था अशी आहे.
हम्म. पण आता निवडणूक आधी येते की
आम्हाला मतदानच करणार नाही आम्ही. समधी चोर आहेत, समधी चोर आहेत.
मतदानच नाही. हम्म.
चांगली शाजूक माणसं होती, लाल बहादूर शास्त्री, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी ही गेले निस्वार्थी पुढारी. आता निस्वार्थी पुढारी कुठलाच नाही.
शरद पवारांबद्दल काय वाटत?
एक नंबर माणूस.
पण आता जे घडलंय त्यांच्या संग कसं वाटतंय ती अजित पवार सोडून गेलेत?
की सत्तर हजार कोटीचा घोटाळा आहे म्हणून गेलाय तो.
हं. सिंचन घोटाळा.
हा जलसंपदा.
बर, मग काय ह्या वेळेस अं, शरद पवार जे आहेत त्यांना एक अं,
तर आता राष्ट्रवादी शरद पवारजी आणि बाळासाहेब उद्धव ठाकरे यांचं सरकार स्थापन होईल.
होणार?
हा.
बर, काय वाटतंय तुम्हाला? तर हे तर म्हणतात शरद पवार महाविकास आघाडी येईल, तुम्हाला काय वाटतंय?
आता ते आरक्षणच्या माध्यमातून ज्यांनी विरोध केला सकल मराठाने, त्या माध्यमातून बोलत असताना काय ते मराठा समाजाने विरोध करणार आहेत बी जे पीला.
हम्म. हम्म. हम्म.
त्या माध्यमातून आपले सोलापूर लोकसभा मतदारसंघातून बी जे पीचे उमेदवार राम सातपुते उभारलेले आहेत.
हम्म.
तसं तर आपल्या मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय राजनजी मालक यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ तालुका आता सध्या संपन्न आहे आणि चालू राहत आहे.
हम्म.
त्या माध्यमातून आपणाला आता इकडल्या आपल्या लोकलच्या प्रणिती शिंदे उभारले आहेत.
हम्म.
एकीकडं लोकलचा विचार करणारे मतदारसंघ आहे, मतदार सुज्ञ मतदार आहे, त्या मतदाराला सांगावं लागत नाही कुणाला मतं करायचं. मतदान हे गुपित आहे.
हम्म.
लोकशाही पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळे, त्या कायद्यामुळे जे गुपित मतदान केलं आहे त्या माध्यमातून आता मतदानाचा कौल कोणीकडे आहे काय सांगता येत नाही.
हम्म. बर, आणखीन काही जण आहेत, काय वाटतंय निवडणुकीबद्दल? कोण येईल निवडून?
शेतकरी शेतकरी विरोधी आणि मराठा आरक्षण विरोधी या सरकारचा शंभर टक्के पराभव आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, मराठा समाज आणि शेतकरी ही संघटना आहे वन साईड जे विरोध केलेला आहे, जे सरकार चालू, त्यांना हे मतदान शंभर टक्के पडणार नाही, म्हणजे पडणार नाही.
हम्म. हम्म.
हे
राम सातपुते येणार नाहीत असं म्हणताय का?
नव्याण्णव टक्के येत नाहीत, येत नाही.
येत नाही. पण मला एक विचार, थांबा की थांबा की, विचारते प्रश्न. आता एका चॅनलनं सर्वे केलाय, ते म्हणतात की राम सातपुते निवडून येतील.
मग गेल्या बारीला जे काही सर्वे झाले तेव्हा ह्यांचं काँग्रेसचं बहुमत दाखवलं होतं, भाजपचं सरकार आलं होतं.
हम्म.
मग आता ते कसं झालं, भाजपचं बहुमत दाखवायला लागलंय, शंभर टक्के काँग्रेसचं बहुमत येणार आहे.
हम्म. बर, सर्वेच्या विरोधात होते. आणखीन काही इथं माणसं आहेत. खर तर प्रणिती शिंदे यांच्याकडे जो कौल आहे तो झुकताना दिसतोय. नमस्कार आजोबा, कुठे चाललाय?
कुठं नाही थांबलो चौकात.
काय निवडणुकीचं वारं काय म्हणतंय कामतीत?
काय का आपल्याला त्यातले वारण हे काय करायचं आहे? जे रामजी चला म्हणलं निघायचं.
मतदान करताय ना हो?
हा करतो की.
काय कमळ, हाताचा पंजा, कोण बरं वाटतंय?
आमचा पंजा, आमचं आम्ही पंजाला.
हाताचा पंजा.
हा,
मोदी नको काय?
मोदींनी सगळे केले.
आणखीन काही माणसं आहेत? नाही नाही नको राहू दे. नमस्कार. काय इकडे बघ, निवडणुका आले तर काय म्हणताय तुमच्या गावात? काय ते निवडणुकीबद्दल?
काय आम्हाला काय समजे पक्ष सारखेच.
हम्म. समजे पक्ष सारखे, पण मतदान एकच आहे.
मी आता पेन्शन नोकरी झाला त्यामुळे मला सर्व प- सारखेच आहे.
काय मेजर आहे काय?
अहो कसं मेजर असलं तर काय झालं?
मेजर. किती वर्ष केली नोकरी?
मी पस्तीस वर्ष केले
One rank one pension, pension मिळते.
pension.
मग काय कोणी केलंय? मोदी सरकारनंच केलंय.
ते मोदी नव्हताच त्यावेळेला, तेव्हा ते राजीव गांधी होते.
हं.
तेव्हा राजीव गांधी होता, मग असं बोला की कुठलं सरकार होतं तेव्हा?
हं.
राजीव गांधी सरकार.
मग आता कोण बरं वाटतंय आताच्या घडीला?
आत्ताच्या घडीला आम्हाला काय समजे पक्ष सारखेच आहेत.
हम्म.
हे आमच्या तालुक्यातले आता दोन पक्ष आहेत, ते आमचं राजकारण महत्त्वाचं कुठल्या पक्षाकडे आहे ते आम्हाला सांगता येत नाही.
हम्म. आता यावेळेस बरं ठीक आहे, चल. काय अं, कामतीतनं कोण येईल निवडून? म्हणजे कुणाकडे आहे कौल?
प्रणिताताई शिंदे.
हम्म.
हा, कारण भाजप भाजप जे आला, काय केलं त्या भाजपनं?
का का वाट हम्म.
खाताच्या दुकानात गेलं तर तिथं जी एस टी चौकट जी एस टी लावून त्यांनी काय भाजपनं सगळं ही भारत देश सुद्धा विकायचा ठरवलं आता.
हम्म.
हम्म.
बर.
आता हे जे काय चार टमटमवाली जगत होती, ही लेडीजांना अर्धी तिकीटं केली, सगळी एस टीनं जाते.
हम्म.
हां,
महिलांसाठी चांगलं केलं की मग.
काय चांगलं केलंय?
हं.
पण ही चार जी रिक्षावाली जगत होती, टमटमवाली किंवा जीप गाडीवाली, ह्यांचा प्रपंच रस्त्यावर आला.
बर. हम्म. हम्म, हम्म.
मग ह्यांनी काय खायचं आता?
तुमचं काय आहे व्यवसाय?
हा माझा व्यवसाय आहे.
बर. मग काय ह्या वेळेस पुढे
ह्या वेळेस भाजप नाही, पण भाजप सोडून
वंचित कडून राहुल गायकवाड आहे ती.
नाही, ते काय आम्ही सांगू शकत नाही, पण आम्ही तर भाजप सोडून भाजप सोडून सगळ्याला मतदान मतदान करायचं.
हम्म. पण त्याचा काय फायदा तोटा होईल काय? हम्म.
आज एवढा मराठा समाज मुंबईमध्ये शिरला, काय ते एकनाथ शिंदे साहेब जे होते ते मराठ्याचाच होता, मराठ्याला आरक्षण दिलं का त्यांनी?
हम्म.
नाही. मग त्याला निवडून देऊन तर काय उपयोग आहे?
हम्म.
हा
कोण आड येते मराठा आरक्षणात?
हा एकनाथ शिंदे स्वतः समोर येते ती ना, हा मराठा असून मग शंभर टक्के बसणारच.
आड कोण येते मराठा आरक्षण? मराठा असून बरं. त्याचा फटका बसेल काय मग? बरं. आणखीन काही काय वाटतं निवडणुकांबद्दल? काय व्यवस्थित चाललंय का चाचा? हम्म. कशी आहे ती कलंगडी?
कलिंगड घ्या दहा वीस तीस चाळीस.
हम्म. काय निवडणुकांबद्दल काय वाटतं?
काय निवडणूक आम्हाला करून खायला निवडणूक काय तरी खुर्चीवर सत्यावर बसणार त्यांचं काय मतदान करता की
मतदान करताय ना? मग ह्या वेळेस राम सातपुते, प्रणिती शिंदे त्या.
काय शिंदे साहेब येईल, परिणय शिंदे.
प्रणिती शिंदे. बर, काय काम
आम्हीच आमचा उद्योग फळाचा, अजून काय एकदम व्यवस्थित.
चांगलं चाललंय का? बर. नमस्कार. काय अं, प्रणिती शिंदेला लय लीड मिळेल म्हणते ते तुमच्या गावची.
मॅडम, मी इथला नाहीच, मी ड्रायव्हर आहे गाडीचा.
तिथलं नाही, कुठला आहे मग? पण सोलापूर लोकसभा मतदारसंघातच असाल की.
हां, तिकडं आहे.
हं, राम सातपुते, प्रणिती शिंदे.
हम्म, एवढं काय आपल्याला जास्त माहिती नाही मॅडम.
माहित नाही.
हां,
मतदान कसं करणार मग माहित नसलं?
मतदान आता तुम्ही आज सांगलं की जाऊन करायचं मतदान.
नमस्कार. काय जॉब आहे का काय? हम्म, कसं वाटतंय राजकारण सध्या?
राजकारणबद्दल मला जास्त माहीत नाही.
हम्म. राम सातपुते, प्रणिती शिंदे त्या.
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे, हाताचा पंजा. ठीक. नमस्कार. तुमच्या गावात प्रणिती शिंदे लय जण म्हणते ते. या गावचं नाही. बरं. नमस्कार. काय वाटतंय, काय होईल दोन हजार चोवीस ची निवडणूक?
काय आम्ही आता काय शेत घेतलंच आहे.
इथलंच आहे का कुठला आहे तुम्ही? काय आलते का खासदार?
कोण येत नाही शेतकरी, आम्ही माणसं कोण काय शेतकऱ्याचं वाजलं हां, कशाला भावाचा माल नाही काय नाही, माती मोलाने विकतंय.
शेती आहे. हम्म. हम्म. हम्म.
हां, मग कोणालाच करायचं नाही असं वाटतंय.
कुणालाच नाही. नोटा.
हं, नोटा काय ह्याला देऊन तर काय उपयोग आहे?
कोण प्रश्न सोडवल असं वाटत नाही का सध्या?
कोण कोण सोडत नाही, कुठल्याही शासन उद्या सोडत सोडू शकतच नाही. शेतकऱ्यांची व्यथा ही कुठलं शासन आलं तर समजूनच घेत.
तर कामती या गावचं जे अं, कौल आहे तो थोडासा भाजप विरोधी दिसतोय. प्रणिती शिंदेना मतदान जे आहे ते सत्तर टक्के पेक्षा जास्त होईल असं म्हणतात. नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय राजकारण अं, सध्या निवडणुकीचं वार काय म्हणते गावात तुमच्या?
काय म्हणतो तुम्ही, काय <laughs> जाहिरात घेऊन काय करणार आहे? हा.
काय अं, प्रणिती शिंदे त्या, राम सातपुते इथं, राहुल गायकवाड उभे राहिले.
होय, सगळी बरोबर आहे, पण आता कुणाला मतदान करायसारखं कोण आहे? <laughs> हा,
गेले दोन टर्म भाजप होतं.
नाही, भाजप असू दे की, पण आता मतदानच कोणाला करायची ही पंचायत पडली आहे जनतेला.
हं. हम्म.
कोण नाही, कसंच को- कुणाचं काम आणि काय घेऊन बसलाय?
ज्याचं काम चांगलं, काम कोणाचं? हम्म.
कोण इकडे जाते, कोण तिकडे जाते, जनताच आरमोठी झाली आता.
मग ते जाऊ द्या, मला एक सांगा, शरद पवारांबद्दल काय वाटतं? आता तुम्ही आधीच्या काळातलं बी अनुभवलंय, आताचं राजकारण जे आहे ते बी बघताय, काय आहे?
आता काय कोणाचं वारा असेल ते.
परिस्थिती कशी झाली आहे राजकारणात?
आता प्रणिती शिंदे जरा होईल.
होईल. शरद पवारांना एक सहानुभूती मिळेल काय महाराष्ट्रात?
आता बाकीचं कुठलं घेऊन बसला, आपल्या इथं तर फरक पडेल.
फरक पडेल. बर, ठीक आहे. तर काय शरद पवार नो कमेंट्स. मतदान करताय ना? बर, मतदान तेवढं करा.
ज्याला ज्याला मतदान करायचं करतो.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, निवांत बसलाय?
बसलो देवाला जावं म्हणतो.
देवाला इष्टीसाठी बसलाय?
हम्म. हा.
काय राजकारण काय वाटतंय सध्याचं?
काय आले आले काय राजकारण कोणतं तर काय करणार आहे, समजे शेतकऱ्याला मारा लागली मग काय काय आता वाळा लागला ऊस होता थोडा वाळून चालला पाक.
निवडणूक आली आहे, वारं काय हम्म. शेती आहे काय? काय आहे शेतात? हम्म. हम्म.
त्याचा विचार सरकार कोणाला शेतकऱ्याला काय बघत नाही.
हम्म.
मग
काय वाटेल, कोण प्रश्न सोडवतोय?
आ
प्रश्न कोण सोडवेल?
कोण सोडवला तर त्याला कोणाला का जरबारीना मी सोडवतो, ते म्हणतो मी सोडवतो, कोणच काय विचार करत नाही ना सरकार कशाचा, शेतकऱ्याचा तर कोणच करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग काय.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला सगळं बरं आहे, पाक गुडघा तेवढा दुखायला बा.
गुडघं दुखायला लागले तर गुडघं दुखायला लागले तर म्हणून बसलाय काय?
मग काय कुठे जायचं सोडून दिलं आता शेताचं बघायचं नाही, राजकारण बी बघायचं नाही, काय करायचं नाही.
हम्म. निवृत्ती घेतली तरी काय काय कुणीकडे असेल कौल गावाचा तुमच्या?
काँग्रेस.
काँग्रेस आलत्या प्रणिती शिंदे आलत्या?
हा आलते की.
हम्म. काय वाटतंय?
काय वाटायला चालेल आता एवढं.
हम्म. बर. नमस्कार. काय प्रणिती शिंदेना जास्त मतदान होईल म्हणते ती इकडून तुमच्या गावात?
हो, शं शंभर टक्के होणार, कारण स्थानिक उमेदवार असल्यामुळं त्यांना मुळात प्रथम पा प्राधान्य राहील आणि स्थानिक उमेदवारामुळं त्यांना लीड भेटेल.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या गावातून तर शंभर टक्के भेटेल असा आमचा अंदाज आहे.
हम्म. बर. काय विकास झाला नाही काय गावचा तुमच्या?
काहीसुद्धा झाला नाही.
हम्म.
जे पहिले खासदार होते एकदा फक्त उभारताना आले, परत त्यांच्यानंतर त्यांना हे गाव कुठं आहे हे सुद्धा माहिती नाही. अशा परिस्थिती खासदार आहेत.
परवा उमेदवारी अर्ज भरताना राम सातपुतेंचा फडणवीस आले होते, तर ते म्हणतात की स्थानिक निवडणूक न बघता देश पातळी मोदी आणि राहुल गांधी यांना बघून मतदान करा म्हणतात.
नाही, दहा वर्ष देश पातळी बघितलीच ना, परंतु दहा वर्षात लोकांचा काही विकासच झाला नाही.
हम्म. हम्म.
आज समजा मराठा आरक्षण असू द्या, शेतकऱ्या दुधाचा प्रश्न असू द्या, किंवा शेतकऱ्याचं कुठलंही म म- हा- ह्याचा हमीभावाचा असू द्या, कुठलंच काय झालेलं नाही.
हम्म. हम्म.
हं. बाबा शेतकऱ्याला कुठं हमीभाव मिळाला नाही. शेतकऱ्याचं जे पीक आहे ते मातीमोलानं विकलं जातं आहे.
हम्म.
आज समजा अं, सोयाबीनच घ्या, चार हजार रुपयाच्या वरच भाव जाई नाही.
हम्म.
तर ही माढ्यामधून मोहिते पाटील जे आहेत ते महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत, काय त्याचा फायदा होईल काय प्रणिती शिंदे?
शंभर टक्के होणार, कारण आजपर्यंत इतिहास आहे की जे राजकारण सोलापूर जिल्ह्यात झालेलं आहे ते मोहिते पाटील यांच्या जीवावरच झालेलं आहे.
झालेलं आहे.
हां, कारण जे मोहिते पाटील सांगतील तेच या सोलापूर जिल्ह्यात होतं आहे.
बरं. आणखीन काय
तिकडे बोलवलं वाटतं.
काय वाटतंय निवडणुकांबद्दल? काय वाटतं? तुमच्या गावात काय आहे परिस्थिती?
परिस्थिती सध्या काँग्रेसलाच जास्त मतदान होणार. हां,
मोदी सरकारबद्दल काय वाटतंय? मोदी की गॅरंटी सारखी जाहिरात असती.
मोदीची जाहिरात नक्की बाजी आहे, पण कामाची प्र नाही ना प्रगती, नक्की मोदी काहीच नाही.
आता राम सातपुते हे ऊस तोडणी कामगारांचा मुलगा आहे असं त्यांनी म्हणतात सुरुवातीपासून प्रचार करताना, काय त्याचा
ती बाहेरची आहे, शेवट शेवट बाहेरची आहे, सिटी ते सोलापूर जिल्ह्यातली नाहीच ना. सोलापूर त्यांना मतदान देणारच नाही.
तर अं, काही प्रतिक्रिया आणखी इथं काही मंडळी बसलेली आहे. नमस्कार, इथलंच आहे का कामती? काय आहे? वातावरण काय आहे निवडणुकीचं?
आहेत सगळीकडे वातावरण चांगलं आहे काँग्रेससाठी.
बर, आता आम्ही प्रतिक्रिया घेतल्या काही तर अं, सगळं भाजप विरोधी दिसतंय.
हो, तेवढं भाजप विरोध केलं तर देश वाचणार आहे. आता जर मोदी आले तर देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला जगणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळं काही करून काँग्रेसलाच लोकांनी मतदान करावं हे नागरिक म्हणून कामतीचं मी कामतीच्या लोकांना आव्हान करत आहे.
आवाहन करताय तुम्ही. काय आजोबा
मग काय झाले?
झाले काय? काय प्रणिती शिंदे येतील म्हणते?
शंभर टक्के येणार. देशात मोदीं मोदींच्या समूहाची, फडणवीस, अमित शहा, मोदी यांची जी हुकुमशाही चालू आहे त्या हुकुमशाहीच्या विरोधात एक अँटी इन्कम्बन्सी तयार झालेली आहे. आणि दोन हजार चौदाला काँग्रेस विरोधी जशी लाट होती तशीच लाट ह्या वेळेला बी जे पीच्या विरोधात तयार झालेली आहे. त्याची कारणं अशी आहेत की देशात इन तुमचं इन्कम टॅक्स असेल, ई डी असेल, ह्या गोष्टींचा उपयोग तुम्ही एक मा एक शक्ती, एक ताकद म्हणून पक्ष फोडणे किंवा अपोजिट म्हणजे विरोधी पक्ष हे करणे, न नेस्तनाबूत करणे ह्या गोष्टीसाठी त्याचा वापर करत आहे. आणि तुमचा जो बी जे पीचा ओरिजिनल सगळे लोक होते आता ती राहिलेले नाहीत. अटल बिहारींचं सांगणं होतं की विरोधी पक्ष फोडून मी जर जर सत्ता येत असेल तर मी त्या सत्तेला चिमट्याने सुद्धा शिवणार नाही, हे वाक्य अटल बिहारीचं होतं. परंतु आता ह्यांची परिस्थिती अशी झाली आहे की हे लोक पूर्ण बाहेरून आलेले भ्रष्टाचारी लोक आत घेऊन त्यांना वॉशिंग मशीनमधून आज आपण एखादा कपडा जर घाण टाकला आणि तो वॉशिंग मशीनमध्ये घातला तर उद्या स्वच्छ होतो, ह्या पद्धतीचं राजकारण बी जे पीने चालू केलं आहे. सगळे भ्रष्टाचारी ज नेते मंडळी घ्यायची आणि त्यांनाच पुढाकार घ्यायचा आणि या मांडीला मांडी लावून बसायचं.
ह्या प्रकरणाचं सगळं चालू आहे. नंतर कोलॅटरल बॉन्डचा मोठा घोटाळा चालू आहे. केजरीवालसारख्या माणसाला दिल्लीत ज्या माणसाने वीज दोनशे युनिट फुकट दिलेली आहे, पाणी व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे, आरोग्याची सेवा व्यवस्थित केलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी, शिक्षणाची व्यवस्था देशात उत्कृष्ट म्हणजे अक्षरशः खाजगीकरणा खाजगीकरणाची जी मक्तेदारी होती देशात शिक्षणाच्या बाबतीतली ती मोडून काढलेली आहे. ते तशा माणसाला तुम्ही आज आत घालताय. दिल्लीत सुद्धा मागच्या वेळेला जे बी जे पीचे खासदार निवडून आले, सातपैकी पाच ते सहा खासदार परत आपचे येतील, ही परिस्थिती आज येऊन ठेपलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत मोदी आणि त्यांची कंपनीच अवलंबून आहे. खाजगीकरण एवढं झालेलं आहे, कोळशाच्या खाणी दिलेल्या आहेत, रेल्वेचं खाजगीकरण केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी उद्योगाचं खा खाजगीकरण केलेलं आहे. आणि हा हाताच्या बोटावर मोजण्या एवढी जी लोकं आहेत, टाटा, अंबानी किंवा अदानी असतील, ह्यांच्या हातात सर्व सत्ता किंवा सर्व उद्योग त्यांनी दिलेले आहेत. सर्वसामान्य ग्रामीण भागातला एखादा हां पूर्ण खाजगीकरण होत आहे.
खाजगीकरण होतंय म्हणताय थोडक्यात. तर प्रणिती शिंदे स्ट्रॉंग आहे का या मतदारसंघात?
प्रणिती शिंदे पूर्ण प्रणिती शिंदेचा कामाचा आवाका मध्यमधून त्या तीन वेळेला निवडून आलेले आहेत आणि अशा ठिकाणी निवडून आलेले आहेत की सगळी मातब्बर माणसं तिथं असताना. आणि प्रणितीताईंचं काम असं आहे की रेशन कार्ड असू द्या, तुमचं लायसन असू द्या, कुठल्या परित्यक्त्याचं काम असू द्या, विधवा महिलांची कामं असू द्या, ही कामं ताईंनी स्वतः घरोघर जाऊन गेलं. त्यांच्या मतदारसंघातलं घर ना घर प्रत्येक मतदार हा ताईंना ह्या तीन तीनदा निवडून आल्यानंतर प्रत्येकाचं व्यवस्थित काम ताईंनी केलेलं आहे.
मला एक विचारायचं, दोन हजार एकोणीस ला वंचित कडून उमेदवार होता, त्याचा फटका बसला होता काँग्रेसला, तर ह्या वेळेस काय वाटतंय?
ह्या वेळेला अशी परिस्थिती आहे की आज महाविकास आघाडी झाली तेव्हा संविधान वाचवणं ही खरं प्रकाश आंबेडकर साहेबांचं काम होतं. त्यांनी पुढाकार घेऊन शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची मंडळी घेऊन त्यांनी बसायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी सत्तावीस जाग्याची मागणी करून आणि हा करून संविधान वाचवणं हे महाविकास आघाडीचं पहिलं काम होतं. परंतु प्रकाश आंबेडकरांनी स्वतः नेतृत्व त्या सगळ्या आघाडीचं करायला पाहिजे होतं, परंतु आडमोठेपणाची भूमिका घेऊन त्यांनी उमेदवार उभा करायचं काम केलं, हे चुकीचं आहे आणि हे लोकशाहीला आणि संविधान वाचवण्यासाठी घातक आहे. आणि त्या गोष्टीसाठी आंबेडकर साहेबांनीच खो घातल्यासारखं असं दिसतंय.
काय वाटतंय? इथं आणखीन महिला आहेत, तुम्हाला काय वाटतंय सध्याची स्थिती काय वाटते?
आता सध्याची स्थिती म्हणायचं आता लोकशाही वाचवायचं राहिलंय. आता हुकुमशाही नाही चालणार ह्याच्या पुढं. आता जे येणार आहे ते फक्त लोकशाहीच आणि प्रत्येक व्यक्तीने ते आता विचार केले आणि तो रोष जो मोदी सरकारचा रोष आहे तो आता ते मतदानातून दिसून येणार आहे आणि सगळ्यांनी ते ठरवलंय. आणि ताईंचं काम म्हणजे असंच नाही, ते तीन वर्ष आमदार होतात म्हटल्यानंतर ते असंच नाहीत, कारण लोक जनता आता आंधळी नाही आहे, लोकांना बरंच काही कळतं, चांगलं काय आणि वाईट काय. आणि त्यांच्या त्या ह्याच्यातून कामाचं ताई म्हणजे प्रत्येक इथं मध्यमधून त्यांचं ड्रेनेज म्हणा, पाण्याची सोय म्हणा, लाईटची सोय म्हणा, महिलांचं काय परितक्ताचं असू द्या, नंतर श्रावणबाळ योजना असू द्या, डोलची योजना असू द्या, प्रत्येक गोष्टीतून ताईंचं काम हे दिसून येते. म्हणजे महिलांनी सांगायची गरज नाही, त्यांच्या कामातून ते दिसून येते.
दिसते कामात.
इतकी मुलं शिक्षण शिकून शिकून बसले ते आणि खाजगी नोकरी केली ती म्हणल्यावर मग आम्ही काय रोज एकाचं खुरपान करायचं, त्यांचे शिक्षण करायचं आणि त्यांनी नोकरी देत नाही, ते हे करत नाही, त्या म्हणल्यावर त्यांच्या त्यांनाच निवडून आणण्यात काय फायदा आहे आमचा, सांगा बरं.
हम्म, हम्म.
हां, आम्हाला आता प्रणितीताई शिंदेच पाहिजे आहे त्या.
आणखीन काही इथं आहे? नमस्कार.
नमस्कार.
काय निवडणुका?
काँग्रेस काँग्रेसला काँग्रेसच.
काँग्रेस. या गावातून काँग्रेसला चांगलंच मतदान होईल असं म्हणतात.
होय, भरपूर भरपूर
हम्म. किती किती टक्के होईल मतदान?
मतदान होईल की सत्तर ऐंशी टक्के मतदान काँग्रेसलाच होणार.
तर माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीकडे गेले, हम्म.
त्यांना त्यांना पण चांगलं होणार.
त्याचा फायदा होईल काय प्रणित?
होय, एक नंबर होणार होणार.
होणार. चालेल. इथं आणखीन काही
घेतले बघा.
काँग्रेस काँग्रेस हा.
काय वाटतं? काँग्रेस. काय काम विकास झाला नाही का गावात?
शेतीविषयक चुकीच्या धोरणामुळे काँग्रेसच्या पाठीमागं, बीजेपीच्या चुकीच्या धोरणामुळे आम्ही काँग्रेसच्या पाठीमागं. दुधाला दर नाहीत. परत म्हणलं तर अं, कांद्याचं मार्केट शेतकऱ्याला चार पैसे होत असताना
बीजेपी म्हणते की दोन हजार दिलेत शेतकऱ्यांना का?
अहो अठरा टक्के जी एस टी आज आमचं डी ए पीचं पोतं दीड हजारला आहे, चोवीस चोवीसचं पोतं सतराशेला आहे. मग आमच्याकडं अठरा हजार रुपये जर जी एस टी घेऊन तुम्ही दोन हजार देत असेल तर मग ते आमचेच पैसे घेऊन आम्हाला देत नाही. हे सर्वांना कळतं आज जी एस टी किंवा ह्याच्या माध्यमातून तुम्ही आज ताकावर दह्यावर जी एस टी लावता.
हम्म. ठीक आहे, तर बदल होईल असं वाटतं तुम्हाला? ठीक. तर अशा पद्धतीनं काही प्रातिनिधिक स्वरूपात आपण अ, इथल्या ज्या कामती गाव ग्रामस्थ आहेत त्यांची प्रतिक्रिया घेतली. अर्थातच हा सगळा संपूर्ण गावाचा कौल नव्हता, पण अशाच ग्राउंड रिपोर्टसाठी पाहत रहा एबी मराठी न्यूज.